जवळ या ठिकाणी 71 फेऱ्याचं मैदान आहे आणि क्वार्टरचा एक फायनलचा फेरा, असं टोटल 72 फेऱ्याचं मैदान आहे. दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा या ठिकाणी लढत चालू आहे. पाचच गाड्या पळतायत, पाच गाड्यात लढत चालू आहे. कसा खेळ आदतचा, कोण होणार सेमीसाठी पात्र, कशी लढत आहे बघा. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि मर्दानी जॉकीचा या ठिकाणी विजय. गट क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगाशी नगर या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक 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 अभिनंदन आहे. गाडी सुंदर अशी सेमीसाठी गाडी पात्र, आगाशिवनगरकरांची गाडी.
मगाशी गट नंबर 1 मध्ये सुंदर अशी गाडी सेमी सातर पास झाली. बंडानाना वाडे यांच्याकडून अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी यांना 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, तरी त्यांनी त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.